विक्रमगडावर झेंडा कोणी रोवला? कोण आघाडीवर, कोण पिछाडीवर? वसई, नालासोपारा आणि बोईसर या हितेंद्र ठाकूरांच्या बालेकिल्ल्यातील मतदारसंघांमध्ये राजेश पाटील यांनी पंचेचाळीस हजारांचा लीड या दोन्ही उमेदवारांवर घेतला होता, हेमंत सवरा आणि भारती कांबळी यांच्यावर. या तीन मतदारसंघांचं आपण विश्लेषण पाहिलेलं आहे. आता आपण पाहणार आहोत या तीन मतदारसंघांच्या बाहेरचे मतदारसंघ, अर्थात हितेंद्र ठाकूर यांच्या बालेकिल्ल्याच्या बाहेर. त्यांच्या बालेकिल्ल्याच्या बाहेर आपण निघालो की विक्रमगड विधानसभा हा मतदारसंघ लागतो. विक्रमगड विधानसभा हा खरं तर आर एस एसचा बालेकिल्ला. आर एस एसने इथे पाळमुळं रोवली होती, त्याच्यानंतर इथे भाजप फोपावली. त्याच्या आधी इथे कम्युनिस्ट हे राज्य करत होते, म्हणजे वारंवार कम्युनिस्टांचा उमेदवार इथे निवडून येत होता. मात्र जव्हार विधानसभा मतदारसंघ हा गेला आणि विक्रमगड विधानसभा हा मतदारसंघ नवा निर्माण झाला आणि तेव्हापासून कम्युनिस्ट हा बाजूला फेकले गेले, कारण ते तलासरी त्याच्यातून वगळला गेला आणि इथे भाजपने आपली पाळमुळं रोवली. विष्णू सवरा, चिंतामण वनगा या दोघांनी या विधानसभा मतदारसंघांचं नेतृत्व केलेलं आहे. त्याच्यानंतर विष्णू सवरा यांचे चिरंजीव डॉक्टर हेमंत सवरा, जे आता लोकसभेला उभे आहेत, त्यांनी दोन हजार एकोणीसमध्ये प्रयत्न केला, मात्र भाजपमध्ये गद्दारी झाली, भाजपमध्ये मोठी फाटाफूट झाली. विष्णू सवरांनी पाळलेले पोसलेले ठेकेदार, पक्षाचे प्रमुख कार्यकर्ते हे गद्दार झाले आणि त्यांनी ठरवून हेमंत सवरा यांना पाडलं. हेमंत सवरांचा तिथे पराभव झाला. आता विक्रमगड विधानसभा जिथे हेमंत सवरांचा पराभव झालाय तिथेच आता हेमंत सवरा मात्र आघाडी घेताना दिसत आहेत. हेमंत सवरांना ज्यांनी हरवलं होतं त्या सुनील भुसारांनी या मतदारसंघाची चांगल्या प्रकारे बांधणी केलेली आहे, अगदीच चांगल्या प्रकारची कामं केलेली आहेत, लोकप्रियता मिळवलेली आहे आणि म्हणून तिथे आता सुनील भुसारा यांचं या मतदारसंघामध्ये नाव आहे. मात्र त्या नावाचा फारसा उपयोग आता भारती कांबळी यांना होतोय का ते आपण पाहणार आहोत. भुसारा ज्यावेळेस निवडणुकीला उभे होते दोन हजार एकोणीसला, त्यावेळेस त्यांना अठ्ठ्याऐंशी हजार चारशे पंचवीस एवढी मतं मिळाली होती आणि हेमंत सवरा यांना सदुसष्ट हजार सव्वीस मतं मिळाली होती. हे एकवीस हजार तीनशे नव्याण्णव मतांनी सवरा हे हारले होते. म्हणजे विक्रमगड विधानसभा मतदारसंघामध्ये हेमंत सवरा हे एकवीस हजार तीनशे नव्याण्णव मतांच्या फरकाने हारले होते, तेच आता दोन हजार चोवीसला लोकसभेला उभे आहेत.
आता बालेकिल्ला जो होता तो गद्दारीने ढासळला होता आणि तो राष्ट्रवादीच्या ताब्यात गेला होता. मात्र पुन्हा हेमंत सवरांना तिकीट द्यायचं म्हणून त्यांना तिथे पदाधिकारी म्हणून नेमलं, त्यांच्या हातात तो मतदारसंघ दिला आणि हेमंत सवरांनी अक्षरशः तो मतदारसंघ पिंजून काढला. म्हणजे गेली वर्षभर हेमंत सवरा तिथे चांगल्या प्रकारे काम करत होते, बांधणी करत होते, कार्यकर्त्यांची उभारणी करत होते, बूथ बांधणी त्यांची होत होती. त्यांनी खूप पद्धतशीरपणे सगळी कामं केली होती आणि त्याचा फायदा आता हेमंत सवरा यांना तिथे होताना दिसतोय. म्हणजे खरं तर हा MASHALचा अंदाज आहे, MASHALचा अंदाज सहसा चुकत नाही. मात्र बहुसंख्य लोक जी आहेत, आम्ही जो सर्वे केला होता तो सर्वेनुसार आमच्याकडे जे अंदाज आलेले आहेत ते आमचे अंदाज आहेत, पण बहुसंख्य लोक म्हणतायत की तिथे भारती कामडी या लीड घेतील. प्रत्यक्षात आपण बघूया काय झालंय. एकूण जे मतदान होतं ते तीन लाख एक हजार नऊशे चौसष्ट आणि मतदान झालं दोन लाख चोवीस हजार आठशे पंधरा, चौऱ्याहत्तर पॉईंट पंचेचाळीस टक्के म्हणजे मतांची टक्केवारी पालघर लोकसभेत सर्वाधिक ही विक्रमगड विधानसभा मतदारसंघाची, कारण इथे रांगा लावून आदिवासी बांधवांनी मतदान केलेलं आहे, मोठ्या प्रमाणावर मतदान केलेलं आहे आणि म्हणून हे मतदान जे झालंय ते भारती कामडी यांना झालं असावं, त्यांच्यासाठीच हे मतदान झालंय आणि ते आघाडीवर राहतील असं आता सांगितलं तर तशी चर्चा आहे. मात्र ती जी चर्चा आहे ती इथे फोल ठरताना दिसते. भारती कामडी यांना उत्तम प्रतिसाद मिळाला, मात्र त्यांना रसद कमी पडली, त्यांना चांगलं नेतृत्व त्या मतदारसंघामध्ये शिवसेना निर्माण करता आलेलं नव्हतं, म्हणजे नेतृत्व कोणाच्या हातात नव्हतं, नियोजन नव्हतं, बूथ बांधणी नव्हती, म्हणजे अनेक गोष्टी त्या कमी पडल्या. मतदारांनी हा मतदारसंघ हा हातामध्ये घेतला होता, भारती कामडीसाठी ते रस्त्यावर लढत होते, ते मतदान करत होते, पण जे मतदार त्यांच्याकडे येत होते ते त्यांना मल्टिप्लाय करता आले नाही. म्हणजे त्यांना रसद पुरवून, त्यांना कामाला लावून त्यांच्याबरोबर आणखीन मतं काढणं, प्रचार रॅल्यांमध्ये फिरण्यापेक्षा घराघरात जाऊन पटवून देणं, मतदार बाहेर काढणं आणि आपली भूमिका पटवून देणं, याच्यासाठी जे करायला पाहिजे होतं म्हणजे मतदार मल्टिप्लाय करणं, आपल्याकडे जो माणूस आलाय त्याच्या माध्यमातून आणखीन आपल्याला दहा मतं कशी मिळवता येतील, आपले शंभर मतं कशी मिळवता येतील, हा जो प्रकार होता तो तिथे झालेला नाही, तो तिथे भाजप करताना दिसतोय. आणि म्हणून या मतदारसंघामध्ये आमचा अंदाज आहे हेमंत सवरा यांना एक लाख ते एक लाख दहा हजार मतं ही मिळतील, एक लाखापासून एक लाख दहा हजारापर्यंत मतं मिळतील. कामडींना ऐंशी ते नव्वद हजार मतं तिथे मिळतील. ही मतं खूप झाली त्यांच्यासाठी, कारण त्यांनी त्या एक जिल्हा परिषद गटाच्या सदस्य होत्या, त्यांचं ते होम ग्राउंड होतं, मात्र त्यांना जी मदत झालेली आहे ती सुनील भुसारा असतील, सी पी एम असतील किंवा त्या अठ्ठेचाळीस संघटना आदिवासी बांधवांच्या त्या असतील, आणि त्याच्यामुळे ते सत्तर ऐंशी ते नव्वद हजारापर्यंत त्या पोहोचलेल्या आहेत. आणि ते सगळ्यात मोठा झटका जो बसतोय तो बहुजन विकास आघाडीला. बहुजन विकास आघाडी इथे वीस ते तीस हजाराच्या दरम्यान रोखली गेली आहे. म्हणजे पाच वर्षातून निवडणुका आल्यानंतर बाहेर पडायचं आणि मतं बघायला जायचं आणि ते गेल्यानंतर मतदार काय करतात ते आता बहुजन विकास आघाडीच्या नेत्यांना पाहायला मिळेल चार जूनला. तीस हजारच्या पुढे त्यांना मतं मिळतील असं वाटत नाहीये. म्हणजे सवरांनी कामडींवर इथे वीस हजारांचा लीड घेतलेला आहे आणि बहुजन विकास आघाडीवर सत्तर ते ऐंशी हजार मतांचा लीड हा सवरांनी घेतलेला आहे. म्हणजे इथे पूर्णतः बहुजन विकास आघाडी ही डॅमेज झालेली असते. म्हणजे जे नाला सोपारामध्ये व्हायला पाहिजे होतं तिथे हेमंत सवरांवर हा लीड पाहिजे होता, किंवा वसई आणि नालासोपारा मिळून हा सत्तर ऐंशी हजारांचा लीड पाहिजे होता, तो एका विक्रमगड विधानसभा मतदारसंघामध्ये बहुजन विकास आघाडीवर भाजपाने घेतलेला हा लीड दिसतोय. इथे बहुजन विकास आघाडी ही खूप डॅमेज होताना दिसते. म्हणजे तिथे जे पंचेचाळीस हजार तीन मतदारसंघात कमावलंय ते इथे तात्काळ गमवून वरून लीड चढवून घेतलेला आहे. ही जर गणित आपल्याला जर नीट कळली तर आपल्याला सर्वेंचे अंदाज सांगता येतात. तीन मतदारसंघात त्यांनी लीड घेतलेला आहे, मात्र ह्या एकाच मतदारसंघामध्ये ते तिसऱ्या क्रमांकावर फेकले गेलेत आणि ते सौरांच्या आसपासही नाहीत किंवा ह्या दोन्ही उमेदवारांच्या आसपासही राहिलेले नाहीत, ते स्पर्धेत राहिलेले नाहीत. विक्रमगड विधानसभामध्ये कांबळींना लीड मिळेल असं जे सांगत होते प्रत्यक्षात त्या कमी पडताना दिसतात. चौथ्या विधानसभा मतदारसंघामध्ये म्हणजे तीन विधानसभा मतदारसंघ आपण बघितले, तर चौथ्या विधानसभा मतदारसंघामध्ये इथे हेमंत सवरा हे आघाडीवर राहताना दिसत आहेत. सुनील भुसारा यांचा हा मतदारसंघ आहे. सुनील भुसारांचं काम चांगलं आहे, त्यांची लोकप्रियता आहे, जनसामान्यांशी असलेला त्यांचा संबंध चांगला आहे, सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत. ते हितेंद्र ठाकूर यांना मदत करतील असं वाटत होतं, मात्र त्यांनी आघाडीचा धर्म पाळलेला आहे. सुनील भुसारा हे हुशार राजकारणी आहेत. ज्यावेळेस सगळं काही मिळत होतं त्यावेळेस मिळालेला निधी गमवून ते शरद पवारांबरोबर राहिले, त्यांनी अजित पवार निवडले नव्हते. इथेही त्यांनी हितेंद्र ठाकूर यांची निवड केलेली नाही, त्यांनी आघाडीचा धर्म पाळून भारती कामडी यांना मतदान करायला लावलेलं आहे. आणि म्हणून ऐंशी ते नव्वद हजार जो मतं दिसत आहेत तो आकडा जो दिसतोय तो सुनील भुसारा यांनी केलेल्या कामामुळे आणि त्याचबरोबर सीपीएम सीपीएमनी ही बहुजन विकास आघाडीला मदत करतील असं वाटत होतं, ते काही केलेलं दिसत नाही. इथे सीपीएम ही यांनाच मदत करताना दिसते, म्हणजे भारती कांबळींच्या बरोबर त्या उभे राहिलेल्या दिसतात आणि म्हणून नव्वद ते ऐंशी हजारापर्यंत हा आकडा पोहोचलेला आहे. या मतदारसंघामध्ये जे उद्धव सेना जी आहे त्यांच्याबरोबर राष्ट्रवादी, सीपीएम आणि इतर संघटनांची ताकद मिळाली. मात्र हेमंत सवरा यांनी गेले वर्षभर केलेली बांधणी, पिंजून काढलेला मतदारसंघ, पैशांचा पाडलेला पाऊस म्हणजे कालच मी बोललो होतो की पैशांची कुठलीही कमतरता ठेवली नव्हती, ज्याला जे पाहिजे ते दिलं गेलं. म्हणजे खरं तर पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी या मतदारसंघामध्ये पूर्ण लक्ष केंद्रित केलं होतं. सगळे ठेकेदार काबीज केले होते, त्यांना कामं दिली होती, त्यांच्याकडून कामं करून घेतली होती, बऱ्याच गोष्टी केल्या होत्या. सरकारी यंत्रणा कामाला लावली होती, वाद जे पक्षातले होते ते मिटले होते. म्हणजे खरं तर हेमंत सवरा जर खासदार झाले तर विधानसभा आपल्याला मिळेल या अपेक्षेने जे इच्छुक उमेदवार आहेत ते कामाला लागले होते. याच्या आधी म्हणजे दोन हजार एकोणीसला याच इच्छुक उमेदवारांनी सवरांचा घात केला होता. आत्ता मात्र ते सवरांबरोबर ठाम असलेले दिसतात. गद्दारी जी होती ती मिटवली गेली होती. म्हणजे अत्यंत चांगल्या प्रकारचं नियोजन जर झालं असेल तर ते भाजपाचं त्या मतदारसंघात झालं होतं. मोखाड्यासारख्या तालुक्यामध्ये तिथे काही नतद्रष्ट माणसं जी होती त्यांना बाजूला केलं होतं, त्यांना गप्प केलं होतं, त्यांच्या तोंडाला कुलूप लावलं होतं आणि त्याचा फायदा असा झाला की मोखाड्यामध्येही भाजपाला चांगल्या प्रकारे मतदान झालं. तिथले जे नगराध्यक्ष आहेत अमोल पाटील, अमोल पाटीलनी पूर्ण ताकद पणाला लावली, आपलं वर्चस्व पणाला लावलं आणि या कानाचं त्या कानाला न बोलू देता, अगदी कुठेही गवगवा न करता त्यांनी चांगल्या प्रकारे शिवसेनेच्या माध्यमातून, कारण मोखाड्यामध्ये शिवसेने शिंदे गट यांचा तो बालेकिल्ला आहे आणि तो बालेकिल्ला पूर्णतः अमोल पाटील यांच्या हातामध्ये. अमोल पाटील यांनी अत्यंत प्रामाणिकपणे काम केलेलं आहे. जव्हारमध्ये भाजपच्या लोकांनी आणि शिवसेनेनेही चांगल्या प्रकारे काम केलं. विक्रमगडमध्ये भाजपा एकसंघ राहिली. याचे अनेक जे फायदे आहेत ते सवरांना झाले आणि सवरांनी लाखाचा पल्ला गाठला. भारती कांबडी यांचं हे होम ग्राउंड होतं, त्यांना सर्वांनीच मदत केली होती, मतदारांनी निवडणूक ही हातात घेतली होती. मात्र नियोजन नव्हतं कुठल्याही प्रकारचं, म्हणजे निवडणुकीमध्ये एक नियोजन पाहिजे असतं, ते नियोजन नव्हतं. पदाधिकारी तिथे नेमलेले नव्हते. म्हणजे उद्धव गटाची वाताहात तिथे झालेली आहे त्या मतदारसंघामध्ये. जे काही पदाधिकारी आहेत त्यांना रसद पोहोचली गेली नाही, त्यांचं ने-, त्यांना नेतृत्व दिले गेले नाही, पदाधिकारी नेमले गेले नाही, अनेक गोष्टी ह्या कमी पडल्यात. आणि सुनील भुसारा यांनी जर दगा दिला असता तर मात्र भारती कांबडींपेक्षा हेमंत सवरा याच मतदारसंघामध्ये खूप पुढे निघून गेले असते. मात्र सीपीएम आणि भुसारा हे त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिलेले आहेत. आदिवासी बांधवांच्या ज्या अठ्ठेचाळीस संघटना आहेत त्या अठ्ठेचाळीस संघटनांनी ही भारती कांबडी यांना साथ दिलेली असते. खरं तर ती राजेश पाटील यांना साथ मिळेल. तर राजेश पाटील त्या संघटनांमध्ये आहे. राजेश पाटील यांनी बऱ्याच वेळा त्या संघटनांना मदत केलेली आहे, त्याच्यामुळं त्यांना ती मदत मिळेल असं वाटत होतं. मात्र तिथे तसं झालेलं नाही. तिथे भारती कांबडींच्या बरोबर या संघटना राहिलेल्या आहेत. भाजपवर आदिवासी बांधवांचा प्रचंड राग आहे. म्हणजे आपल्याला तो आदिवासी दिनाच्या दिवशी दिसला असेल की आदिवासी दिनाच्या दिवशी लोक रस्त्यावर आदिवासी बांधव उतरले होते आणि भाजपाला विरोध करत होते. घटना होती मणिपूरची, पण त्याचा विरोध विक्रमगड विधानसभामध्ये म्हणजे जव्हार, मोखाडा, वाडा इकडे तो दिसत होता. आदिवासी दिनांमध्ये तो राग दिसला होता, त्याच्यामुळे समजत होतं की भारतीय जनता पार्टीला इथे आता स्कोप नाहीये. मात्र श्रमजीवी संघटना ही इथे प्रबळ आहे. श्रमजीवी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी रांगा लावून मतदान केलं आणि ते हेमंत सवरांना दिलं. स्वतः विवेक पंडित त्या मतदारसंघामध्ये ठाण मांडून बसले होते, त्यांचे कार्यकर्ते ठाण मांडून बसले होते आणि त्यांचं नियोजन खूप पूर्वीपासून होतं. म्हणजे अगदी जलजीवन मिशनच्या पाणी योजनेचा भ्रष्टाचार बाहेर काढताना तिथे जी वर्गणी भरायची होती त्यावेळेस त्यांनी रंगीत तालीम केली होती की मतदान कसं करायचं या पद्धतीने त्यांनी त्यावेळेस तो दूरदृष्टिकोन ठेवून विवेक पंडितनी ते सगळं केलं होतं आणि त्याचा फायदा आता हेमंत सवरा यांना होताना दिसतोय. पण दोन हजार एकोणीसचं जर गणित बघितलं तर दोन हजार एकोणीसला राजेंद्र गावित यांना त्र्याहत्तर हजार सातशे चार मतं ही लोकसभा निवडणुकीत मिळाली होती. बहुजन विकास आघाडीचे बळीराम जाधव होते त्यांना एकोणऐंशी हजार चारशे अठ्ठावन्न मतं मिळाली होती. अर्थात बळीराम जाधव यांना ही मतं मिळाली त्यावेळेस तिथे काँग्रेस राष्ट्रवादी ही त्यांच्या बरोबर होते, म्हणजे ते आघाडीचे उमेदवार होते म्हणून तेवढी मतं होती. आता मात्र तो मतं पार घसरलेले, वीस ते तीस हजारापर्यंत ती मतं आलेली आहेत. त्यावेळेस बहुजन विकास आघाडीने पाच हजार सातशे चाळीस मतांचा लीड घेतला होता. आता मात्र ते खूप मागे फेकले गेलेत आणि त्याचा फायदा इथे हेमंत सवरांना होताना दिसतोय. विक्रमगड विधानसभामध्ये लढत जी झाली ती भारती कांबळी विरुद्ध हेमंत सवरा, राजेश पाटील इथे स्पर्धेतही नव्हते आणि या एकाच मतदारसंघामुळं आता हेमंत सवरा हे आघाडीवर राहताना दिसत आहेत.